आपला गणपती बाप्पा येतोय आणि त्या टायमिंगला छान नटायचं आहे का, त्यासाठीच आज हा व्हिडिओ आहे. या आधी देखील मी 2 व्हिडिओ शेअर केले आहेत. त्याच्यामध्ये एकामध्ये साडीवरती नटलेलं आहे, प्रॉपर नटणं. जर तुमच्याजवळ वेळ असेल तर तुम्ही तसं नटू शकता आणि जर तुम्ही कुर्ती वेअर करणार असाल किंवा तुम्हाला थोडासा कमी वेळ असेल तर तुम्ही कुर्तीवरचा जो मी makeup look दाखवलेला आहे तो तुम्ही करू शकता. आणि जर तुम्हाला अजिबातच वेळ नाहीये, एकदम कमीत कमी वेळामध्ये जर तयार व्हायचं असेल तर हा makeup look आहे. सो अशा प्रकारे मी जे 3 व्हिडिओ आहे ते घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. अजून एक व्हिडिओ तुमच्यासाठी येणार आहे ज्याच्यामध्ये तुम्ही क्विक, म्हणजे जर आयत्या टायमिंगला समजत नाहीये की साडी काय नेसावी, तर साडी कुठून ऑर्डर करायची, ब्लाऊज कुठून ऑर्डर करायचा, makeup कसा करायचा, एकदम क्विक सगळं सांगणार आहे. की ज्यांना लोकांना makeup आवडत नाही त्या लोकांसाठी देखील छान तयार कसं व्हायचं हा देखील एक व्हिडिओ येणार आहे तुमच्यासाठी, तोही साडीवरती येल्लो कलरच्या, तो लवकरच येईल. आणि आज तुम्हाला मी सांगते, ही जी मी नारायण पेठ घातलेली आहे, वेअर केलेली आहे, नेसलेली आहे, ती जी साडी आहे ती मी मिशोवरून घेतली. आणि नारायणपेठ जी पैठणी आहे ती खूप महाग मिळते. तुम्ही बाहेर कुठेतरी घ्यायला गेला तर 2-2.5-3 हजारापर्यंत मिळते, पण मिशोवरून मी फक्त आणि फक्त 1,500 ही घेतलेली आहे. एवढी सुंदर नारायणपेठ आहे आणि ह्याच्यावरचा ना ब्लाऊज मी शिवला नाहीये, आयत्या वेळेला घेतलीये. सो म्हटलं माझ्याजवळ एक ऑलरेडी ब्लाऊज होता, मी तो वेअर केला आणि मला खरंच आवडतं असा वेगळ्या प्रकारचा ब्लाऊज घालायला. साडीवरचा ब्लाऊज वेअर करण्यापेक्षा मला वेगळा ब्लाऊज घालायला आवडतो. आणि याचा पदर वगैरे तुम्ही मला दाखवते, टॅसल्स आहेत पदराला आणि खरंच खूप सुंदर साडी आहे. माझी कधीपासून इच्छा होती मी ही साडी नेसावी आणि ती पूर्ण झालेली आहे. सो अशा प्रकारे सगळं आहे. आता वळूया आपल्या व्हिडिओकडे, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर मेक शुअर चॅनलला सबस्क्राईब करा, केलं नसेल तर, आणि केलं असेल तर thank you, thank you so much. So चला आता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता makeup करायच्या आधी ना सगळ्यात पहिलं काय असतं माहितीये, आपला चेहरा क्लीन करायचा असतो. मी इथे फेसवॉश करून ऑलरेडी बसले, पण होतं काय माहितीये, आपण त्या धावपळीत असतो, त्या गडबडीत असतो, फेसवॉश जरी केला तरी आपल्या चेहऱ्यावरती पुन्हा घाम येतो, थोडीफार धूर वगैरे लागते. आता ही क्लीन करावीच लागते. आता ती कशी करायची दाखवते. असा एक टिश्यू पेपर घ्यायचा आणि छान आपल्या चेहऱ्यावरती काही डर्ट असेल तर ती पूर्ण क्लीन करून घ्यायची. काही ठिकाणी वेट वाईप्स येतात ते घेतलेत किंवा फेशियल टिश्यू येतात ते घेतलेत तरी चालेल, उत्तमच आहे. पण जर कोणाकडे तसं काही नसेल म्हणून मी हा टिश्यू दाखवला.
घाम वगैरे काही असेल, आता माझ्या चेहऱ्यावर काहीच नव्हतं, सो असं काहीतरी असेल तर ते निघून जातं आणि आपण वळणार आपल्या नेक्स्ट स्टेपकडे. त्यासाठी सगळ्यात पहिलं म्हणजे स्किनला प्रिपरेशन करून घ्यायचं. मस्त असा आपली टोनर जो आहे तो लावायचा, सीरम हवा तर सीरम लावायचा, त्यानंतर आपली सनस्क्रीन लावायची, मॉइश्चरायझर लावायचा, एवढं सगळं करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण आपल्या makeup कडे वळणार आहोत. आता इथे आपलं छान असं बाकीचं स्किन केअर करून झालंय, फक्त मॉइश्चरायझर लावलंय राहिलंय. मी तुमच्यासाठी ठेवलंय कारण मला तुमच्या समोर लावायचं होतं म्हणून. आता हे जे मॉइश्चरायझर आहे तुम्हाला माहिती असेल, रेग्युलर व्ह्युअर असाल तुम्हाला माहिती असेल, हे आहे फॉक्सटेलचं मॉइश्चरायझर. जर तुम्ही रेग्युलर व्ह्युअर असाल तुम्हाला हे माहिती असेल की मी एकच मॉइश्चरायझर प्रिफर करते, जोपर्यंत ते संपत नाही तोपर्यंत मी तेच लावते आणि त्यानंतर काही वेगळा एक्सपेरिमेंट काय करायचा असेल तो नंतर करते. का माहितीये का? कारण तसं नाही केलं तर चेहरा माझा खराब होऊ शकतो, त्यामुळे थोडं चेहऱ्याकडे लक्ष दिलंच पाहिजे. आता मॉइश्चरायझर लावून झालंय, छान थोडा वेळ थांबायचं, 5 ते 10 मिनिटं, कमीत कमी 5 मिनिटं थांबा आणि त्यानंतर आपण नेक्स्ट स्टेपकडे वळणार आहोत. तो अशा प्रकारे मॉइश्चरायझर लावून झालाय. आता आपण वळतो आपल्या नेक्स्ट स्टेपकडे, ती म्हणजे आपलं प्रायमर. सो प्रायमरसाठी इथे मी यूज करते हे इल्ली 18चं प्रायमर. आणि आज सगळे प्रोडक्ट मी तुम्हाला खूप स्वस्त दाखवणार आहे, एवढे स्वस्त की तुम्हाला ते नॉवेल्टीमध्ये देखील भेटू शकतात, एवढे स्वस्त म्हणजे काही गरज नाही की ऑनलाईन वगैरे घ्यायची, तुम्हाला नॉवेल्टीमध्ये देखील तुम्हाला ते भेटू शकतात, एवढे स्वस्त प्रोडक्ट तुमच्याकडे आज घेऊन आलेली आहे. कारण मला माहिती आहे कधी कधी फंक्शनच्या टायमिंगला आपण हे सगळं करायला विसरतो, आयत्या टायमिंगला प्रोडक्ट नसतं आपल्याकडे. तुम्ही तुमच्या हस्बंडला, तुमच्या भावाला, तुमच्या कोणालाही, तुमच्या रिलेटिव्हना जर सांगितलं की हे प्रोडक्ट घेऊन या, तरी ते आणू शकतात, एवढे स्वस्त प्रोडक्ट आहेत. फक्त शेड वगैरे काही असेल तर तुम्ही सांगायचा, ते बिनधास्त घेऊन येऊ शकता. आता प्रायमर तुम्हाला माहिती असेल कुठे कुठे लावायचं, आता एवढे व्हिडिओ झालेत आपले, त्यामुळे तुम्ही शिकला असाल की प्रायमर कुठे लावायचं असतं. जर नवीनच व्हिडिओ बघत असाल तर सांगते, जिथे तुम्हाला वाटतंय की आपला makeup सुटू शकतो तिथे लावायचंय प्रायमर, थोडक्यात सांगितलं. सो मला वाटतं की माझ्या इथे makeup सुटू शकतो, नाकावर माझा makeup सुटू शकतो, एवढा ऑलराऊंड माझा makeup सुटू शकतो. इथे मी जास्त प्रायमर लावलं, बाकीचं थोडंसं जे उरलं होतं ते मी असं मानेला वगैरे सगळ्यावर लावून घेतलं, थोडंसं होतं ते, बाकी काहीच केलेलं नाहीये. हा झाला आपला प्रायमरचा स्टेप. आता त्यानंतर आपल्याला लावायची आहे एक आपली पॅनस्टिक. आता इथे मी ना पॅनस्टिक वापरते, ती आहे स्विस ब्युटीची. तुम्हाला जर पॅनस्टिक वापरायची नसेल तर तुम्ही सीसी क्रीम देखील वापरू शकता, चालून जातं, असं काही नाहीये. पण मी पॅनस्टिक ह्यासाठी वापरते, एकदम युजर फ्रेंडली आहे, हातावर घ्यायची काहीच गरज नाहीये, तुम्ही डायरेक्ट हिला लावू शकता. आता कशी तुम्हाला दाखवते, ही घ्यायची, असं फक्त तुम्हाला ओढायचं आहे हिला, बास तुमचं काम झालं. तुम्हाला ते हातावर घ्या, सगळं ते करा, असं काहीही करायची गरज नाहीये. त्यामुळे इथे तुमचं काम बनून जातंय. तुम्हाला जेवढं कव्हरेज पाहिजे तेवढे तुम्ही ती लावा. मी जेव्हा जेव्हा ही लावते ना तेव्हा तेव्हा माझा makeup अजिबात हलत देखील नाही. कितीही घाम येऊ दे, कितीही काय येऊ दे, माझा हिच्यासोबतचा एक्सपिरियन्स एकदम मस्त आहे. आणि हे जे यूज म्हणजे खूप छान असे प्रोडक्ट पैकी काही प्रोडक्ट्स आहेत हे. आणि ह्याच्यामध्ये जो माझा शेड आहे तो आहे क्रीमी आयव्हरी 0902. ओके, सो अशा प्रकारे आहे. आता याला करावं लागणार ब्लेंड. ब्लेंडसाठी तुम्ही एकतर ब्युटी ब्लेंडर वापरू शकता, एकतर ब्रश वापरू शकता, नाही तर हाताने करा. ब्युटी ब्लेंडर वापरू नका, हवं तर हाताने करा. कारण का माहितीये, ब्युटी ब्लेंडर वापरलं तर सगळं निघून जातं आणि काहीच राहत नाही चेहऱ्यावरती. नॉर्मल चेहरा जसा असतो आपला पाहिजे तसा होऊन जातं. सो आपल्याला आता मी इथे करते माझ्या ब्रशने ब्लेंड. त्यांना ब्लेंड करण्यासाठी मी हा फाउंडेशन ब्रश घेतलाय जो की माझ्याजवळ आहे. हा ब्रश आहे HP ब्रॉसॉनचा प्रोफेशनल ब्रश आहे हा. सो मी याने ब्लेंड करते.
सो तुम्ही बघू शकता माझा जो फाउंडेशन आहे किंवा माझं जे पॅनस्टिक आहे छान ब्लेंड झाली आहे. आता आपण वळतोय आपल्या नवीन स्टेपकडे, ती म्हणजे आपल्या makeup ला सेट करावं लागतं आपल्याला. तर कसं करायचं तर दाखवते. तर आपल्याला इथे घ्यायचा आहे हा ऑलिवाचा पॅनकेक. सो हा जो आहे तो तुमचा makeup जो आहे तो तुमचा वॉटरप्रूफ बनवतो. इथे लिहिलेलं आहे प्रॉपर हा वॉटरप्रूफ पॅनकेक आहे. हा लावल्यावर तुमचा makeup प्रॉपर वॉटरप्रूफ बनणार. ऑलरेडी तुम्ही ते लावलंय, प्रायमर लावलंय, सो हा लावा, कारण जेणेकरून आपल्याला खूप काम करायचं असतं आणि त्या कामामध्ये आपला makeup निघून जाऊ नये म्हणून हे सगळं काही चालू आहे. आणि कमीत कमी प्रोडक्टमध्ये किंवा तुम्ही म्हणू शकता तुमच्या एकदम युजफुल प्रोडक्टमध्ये, अशा प्रोडक्टमध्ये जे प्रोडक्ट तुम्ही वापरल्यावरती म्हणजे कमीत कमी किमतीचे प्रोडक्ट तुम्हाला आसानीमध्ये मिळणारे प्रोडक्ट, अशा प्रोडक्टमध्ये. सो असा घ्यायचा. आता मी हा पिझ्झा पफ आहे माझ्याजवळ, तो मी वापरते. जर असं काही नसेल, ब्युटी ब्लेंडर असेल, एक कोरडा ब्युटी ब्लेंडर तरी चालेल, किंवा अशा प्रकारचा पफ येतो तो देखील चालू शकतो. आता हा खराब आहे माझ्या सध्या तरी, अशा प्रकारचा पण चालतो. बाकी माझ्याजवळ असा आहे म्हणून मी असा वापरते. हा जर नसेल तर नक्की घेऊन ठेवा, हा खूप जास्त उपयोगी पडतो. का दाखवते, हे जे कोणात असं असतं ना, इथे लावायला हा जास्त उपयोगी पडतो. डन. सो पटापटा लावून घ्यायचं सगळ्याभर आणि आता आपण नंतर भेटूया. आता आपला makeup छान सेट झालेला आहे. आता वळतोय आपल्या नेक्स्ट स्टेपकडे. पण त्याआधी आपण काय करणार, आता पहिला आपण आय makeup करणार नाही आहोत. पहिला आपण फेस makeup जो राहिलेला असतो ना, ब्लश वगैरे, ते करून घेतो. का ते नंतर तुम्हाला मी सांगते. तर ब्लश साठी मी इथे यूज करते हे रोमॅन्टिक ब्युटीचं पॅलेट. ह्याच्यामधूनच मी कॉन्टॉर करणार आहे, ह्याच्यामधूनच मी ब्लश लावणार आहे, ह्याच्यामधूनच मी हायलायटर लावणार आहे. सो आता कसं, कारण ह्याच्यामध्ये सगळं आहे, 6 हायलायटर, एक कॉन्टॉर आणि एक हायलायटर, 6 ब्लश आणि एक कॉन्टॉर. सो अशा प्रकारे आहे. आपण आता सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं मी इथे करत आहे कॉन्टॉर करते मी. सगळ्यात पहिलं म्हणजे हे बघा, कॉन्टॉर ऑप्शनल आहे, तुम्ही केलं तर करा, नाही केलं तरी चालेल. तर कसं करायचं ते देखील तुम्हाला मी सांगितलंय, पुन्हा एकदा सांगते. ह्या डोळ्यांचा जो एवढा जो भाग असतो हा इथपर्यंतच करायचं असतं. इथून आपल्याला इथपर्यंत करायचंय, इथून इथून असं आणायचं इथपर्यंत, पाउट करायचं आहे. बघा हे लाईन अशी बनली पाहिजे. डन.
डन. आणि हा थोडासा ब्रश करायचा आणि इथे करायचं, कारण इथे करणं खूप गरजेचं आहे. आता इथे का करायचं, तर ही जॉ लाईन जी आहे ती शार्प दिसली पाहिजे म्हणून. ओके, तर कॉन्टॉर झालंय. आता वळतो आपण ब्लश कडे. सो ब्लश साठी मी ना हा वाला ब्लश यूज करते, हा वाला. आणि ब्लश मी कसा लावते माहितीये का, डब्ल्यू शेड मध्ये असं. आता हे तुम्हाला थोडंसं जास्त वाटतंय, पण मला माहितीये माझा makeup होईपर्यंत हे ब्लश ना हळूहळू उडून जातं, कारण ते पावडर ब्लश आहे आणि नंतर आपोआप सेट होतं. आता त्यानंतर मी इथे हायलायटर लावणार आहे. सो हायलायटर साठी मी अशा प्रकारचा ब्रश यूज करतेय. हो, ग्लो बघा. ओके, झालं. सो अशा प्रकारे आपला फेस makeup डन आहे. आता आपण वळतो आपल्या आय makeup कडे. आता आय makeup की मी नंतर का केला, तर आपल्याला हेच पॅलेट वापरायचं आहे, कारण ह्याच्यामधला जो आपला कॉन्टॉर शेड आहे तो आपण वापरणार आहोत, फक्त पिक करणार आहोत. तर कसं सांगते, आपण अजिबात आय makeup काहीच करत नाही आहोत, नॉर्मल काजळ वगैरे लावतोय. फक्त तो प्लिक करायचा आणि फक्त आयलिड वरती थोडासा पसरून घ्यायचा आणि छान ब्लेंड करून घ्यायचा. डन. सो अशाच प्रकारे करायचंय दोन्ही आईजना. बस झालं तुमचं काम. एवढा सोपा आय makeup मी तुम्हाला दिलेला आहे. बघा किती वेळ लागतोय तुम्हाला. झालं. सो थोडासा घ्यायचा पुन्हा तोच कलर आणि इथे लावायचा.
ओके, आता वळतो आपल्या नेक्स्ट स्टेपकडे. आता आपण काहीच करणार नाही आहोत, नॉर्मल काजळ वगैरे लावतोय. सो काजळसाठी मी इथे यूज करणार आहे लॅक्मेचं काजळ. हे बघा किती सुंदर सोपं आहे सगळं. लॅक्मेचं काजळ तुमच्याजवळ असेल प्रत्येकाजवळच. सो इथे काजळ लावून झालेलं आहे. मला लावायला जमलं नाही कारण थोडीशी मी जाड असल्यामुळे जमत नाहीये, तसं एवढंच डोळ्यातून पाणी यायला लागलं माझ्या. आता आपण वळतो आपल्या लायनरकडे. आता लायनरसाठी ना इथे यूज करते TNWचं लायनर. तुमच्याजवळ जे लायनर असेल ते तुम्ही घेऊ शकता. माझ्याजवळ लॅक्मेचं होतं पण भेटत नव्हतं म्हणून मी हे TNWचं घेऊन आले, कारण हे पण खूप स्वस्त आहे. म्हटलं हे दाखवूया आज. तुम्ही कुठलंही लायनर घेऊ शकता तुमच्याजवळ जे आहे ते. याची बारीक एकदम टीप आहे, तुम्ही बघू शकता, आणि हे इझिली लागतं, एकदम इझिली. तुम्ही बघू शकता एकदम इझिली लागलंय हे. सेम दुसऱ्या डोळ्याला लावूया, झालं.
सो अशा प्रकारे लायनर लावून झालंय. आता वळतो आपण मस्काराकडे. मस्करा लावायच्या आधी तुम्ही तुमच्या आधी जे आपले आयब्रोज आहेत त्यांना सेट करून घ्यावे आणि त्यासाठी इथे मी यूज करतेय ही स्विस ब्युटीची आयब्रो पेन्सिल. तुमच्याजवळ आयब्रो पेन्सिल नाहीये, तुम्ही डायरेक्ट मस्कराने देखील सेट करू शकता, असं काहीच नाहीये. पण माझ्या मते आयब्रो पेन्सिल मिळते, सो तुम्ही घेऊन ठेवा एक. 70 ते 80 रुपयाला आयब्रो पेन्सिल आरामात मिळून जाते. सो अशा प्रकारे आपले आयब्रो सेट झालेले आहेत. आता आपण वळतो आपल्या मस्काराकडे. सो मस्कारासाठी इथे मी यूज करते हा इनसाइटचा मस्कारा. सो अशा प्रकारे आपला डोळ्यांचा makeup देखील झालेला आहे. आता राहिली फक्त आपली लिपस्टिक आणि आपला सेटिंग स्प्रे. सो लिपस्टिकसाठी मी इथे यूज करणार आहे लिपस्टिक आणि लिप ग्लॉस. थोडंसं मला ग्लॉसी लिप हवाय म्हणून. सो लिपस्टिकसाठी मी इथे यूज करते आहे गुलाबी कलरची लिपस्टिक. मला थोडासा असा वेगळा लुक हवा होता म्हणून. सो ही आहे पोपॅक्सोची, 3 मिळतात त्या लिपस्टिक, गुलाबी कलर, एक न्यूड आणि एक थोडासा वेगळा असा थोडासा न्यूड असतो पण थोडासा डार्क मरून मध्ये टाईप मग. सो हे 3 कलर मिळतात, तर त्यातली ही गुलाबी कलर. सो असा हा गुलाबी कलर आहे, नॉर्मली जसा असतो तसाच. सो अशा प्रकारे लिपस्टिक लावून झालीये. आता मी याच्यावरती लिप ग्लॉस लावणार आहे आणि हा आहे मिस क्लिअरचा लिप ग्लॉस. याच्या एका साईडला लिपस्टिक येते, एका साईडला लिप ग्लॉस. मी वेगळा असा काही घेतला नाही लिप ग्लॉस, कारण ह्यासाठी एका साईडला येतोच हा, हाच वापरायचा.
सगळ्यात लास्ट आपण यूज करणार आहोत सेटिंग स्प्रे, जो की आहे ब्लू हेव्हनचा. हा देखील इझिली तुम्हाला भेटून जाईल. सो अशा प्रकारे आपला makeup रेडी झालेला आहोत आपण. आता आपण छान असा आंबाडा घालूया. तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही हेअरस्टाईल करू शकता. मी इथे आंबाडा घालणार आहे. छान छोटीशी एक ज्वेलरी घालूया आणि आपला लुक जो आहे तो फायनल लुक तुम्हाला मी दाखवते. मग मंडळी, आवडला की नाही हा लुक? एकदम मस्त लुक असा बनवलेला आहे. एवढ्या स्वस्त प्रोडक्टनी एवढा छान लुक जर बनवू शकतो तर आपल्याला महागडे प्रोडक्ट घालण्याची काहीच गरज नाहीये. सोबतच तुम्ही कधीही जाऊन हे प्रोडक्ट घेऊ शकता. आज makeup करायचा आहे, आदल्या दिवशी घेऊन आलात तरी चालेल, असं काहीच नाहीये. सो एकदम सुंदर असा makeup look होतोय हा आणि एकदम कमीत कमी प्रोडक्ट. बघू शकता काही छान अशी हेअरस्टाईल केली आहे. ही हेअरस्टाईल कोणी करू शकतं. दुसरी गोष्ट म्हणजे हे असे कानातले घातलेत, हे मीशोवरून घेतलेत मी. हा जो सेट आहे तो मी अगेन मीशोवरून घेतलाय. खूप सुंदर सेट आहे, युनिक काहीतरी वाटतंय. पण आपली साडी युनिक आहे, सो सेट पण युनिक पाहिजे. सो म्हणूनच एवढंच काही ते. आणि जर तुम्हाला आवडला असेल makeup तर नक्की मला सांगा, तुमच्या मित्र आणि मैत्रिणींसोबत शेअर करा. आणि आता भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर अँड बाय. आणि हा, त्याआधी तुम्हाला गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया.